नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपल्याला जे मानवी शरीर भेटलेले आहे ते एक प्रकारचे मोठे आश्चर्यच आहे. आपल्या शरीरामध्ये असंख्य शक्ती लपलेल्या आहेत. त्यातील मुख्य शक्ती म्हणजे आपली अंतर्मनाची शक्ती. स्वामींच्या सृष्टीच्या नियमानुसार आपल्या अंतर्मनामध्ये जे जे काही साठलेले आहे त्याप्रमाणे आज आपण आपले जीवन आकर्षित केलेले आहे आणि करत आहोत. या अंतर्मनाला स्वामीमय अतूट, अभेद्य आणि विश्वासयुक्त विचारांनी दिशा देण्यासाठी अंतर्मनाशी आज आपण संवाद साधूया आणि उत्कृष्ट आनंदी असे स्वामीमय जीवन आकर्षित करूया. हे मना, स्वामी स्मरणगामी आहेत. आपण ज्या क्षणी स्वामींचे स्मरण करतो त्या क्षणी स्वामी हजर होतात. अरे मना, हाच आपल्या स्वामीरायांचा या कलियुगातील महिमा आहे. हे मना, स्वामीनामासारखे पवित्र दुसरे काहीच नाही. पवित्र स्वामीनामाच्या शक्तीने दुःखांचा फक्त नाश नाही तर समूळ नाश होतो. म्हणून सतत नाम घे, स्वामी ध्यास घे. हे मना, लक्षात ठेव की श्री स्वामी समर्थ महाराज या अनंतकोटी ब्रह्मांडाचे निर्माते आहेत आणि म्हणूनच स्वामी दरबारामध्ये जाताना तुला प्राप्त झालेले पद, प्रतिष्ठा, पैसा, ज्ञान या गोष्टींचा अहंकार मनात ठेवू नकोस. अरे हे सर्व क्षणभंगूर आहे. स्वामींच्या दरबारामध्ये या गोष्टींना शून्य स्थान आहे. याऐवजी भक्ती, श्रद्धा, शुद्ध आचरण असलेला व्यक्ती स्वामींना आवडतो. असा व्यक्ती सदैव स्वामींच्या जवळ असतो. हे मना, खरे करता करविता हे स्वामी महाराज आहेत ही समज दृढ कर. स्वामींना शरण जा. स्वामींकडे स्वामींची भक्ती माग. स्वामींकडे स्वामींचे नाम माग. कारण प्रापंचिक असो किंवा आध्यात्मिक क्षेत्र असो, अहंकाराने फक्त नुकसानच होते. अहंकाराने फक्त अधोगती होते. हे मना, श्रीगुरूंचे बोट सोडू नकोस. जीवनामध्ये कितीही वादळे संकटे येऊ देत, आपण श्रीगुरूंचे बोट पकडले आहे तर श्रीगुरू आपल्याला नक्कीच तारतील. ही समज दृढ कर आणि श्रीगुरू हुकमांचे तंतोतंत पालन करत प्रामाणिक कर्म कर. बघ, नक्कीच तुला यश लाभेल. हे मना, आपले स्वामी हे आपले गुरु आहेत. स्वामी सतत मार्गदर्शन करत असतात. म्हणूनच तू तुझ्या ध्येयाशी एकनिष्ठ राहा. ध्येयाचा ध्यास कर. जितका उत्कट ध्यास तितक्याच वेगाने आणि स्पष्टपणे स्वामी गुरूंचे मार्गदर्शन तुला समजेल आणि तू अपेक्षित ध्येय साध्य करशील. हे मना, पद, प्रतिष्ठा, पैसा हे वाईट नाही, तर हे मिळवण्यासाठी आपण जे चुकीचे मार्ग निवडतो, नैतिकता सोडून देतो, हे वाईट आहे. म्हणून कितीही मोठे प्रलोभन असू दे, सन्मार्ग सोडू नकोस, नैतिक आचरण सोडू नकोस. प्रामाणिकपणे मेहनत कर, कष्ट कर, आनंदी जीवनाची अभिव्यक्ती कर. अरे यातच स्वामींना आनंद आहे, यामध्येच स्वामींना आपल्या भक्तांचा अभिमान आहे. हे मना, कुठलेही कार्य असू दे, ते जर निस्वार्थ भावनेने केलेले असेल तर ते स्वामी कार्य होय, ते ईश्वरीय कार्य होय आणि अशा कार्याला स्वामींचा सदैव आशीर्वाद पाठीशी असतो. अशा कार्यासाठी कसलीच कमतरता भासत नाही. ही समज दृढ कर आणि निस्वार्थ कार्याचा एक भाग बन.
हे मना, स्वामींना पद, प्रतिष्ठा, पैशाने प्राप्त करण्याचा प्रयत्न करू नकोस, तसा विचारसुद्धा करू नकोस, कारण स्वामी कोणाच्याही अधीन नाहीत. स्वामींना प्राप्त करायचे असेल तर अत्यंत सोपा उपाय आहे, तो म्हणजे बिनशर्त भक्ती करणे, निस्वार्थ प्रेम करणे. स्वामी हे भक्तीनेच प्राप्त होतात, निस्वार्थ प्रेमानेच प्राप्त होतात. हे मना, उगीचच टीका, निंदा, नालस्ती करण्यामध्ये वेळ वाया घालवू नकोस. हे चुकीचे आचरण आहे. असे केल्याने तू आपल्या जीवनामध्ये दुःख संकटांना आमंत्रण देतो आहेस. त्याऐवजी स्वामी नाव घे, प्रत्येक कर्म स्वामी सेवाभावनेने कर. तुझे जीवन आनंदमय, यशस्वी, समृद्ध होईल. हे मना, स्वामींच्या अनन्य भक्तीच्या बँकेत अनन्य भक्तीचे खाते उघड. यात तुझे कर्म करता करता स्वामी नामाची ठेवी जमा कर आणि बघ, तुझी नामाची ठेवी कधीच बुडणार नाही. उलट हजारो लाखो पटीने वाढवूनच तुला परत भेटेल, कारण या बँकेचे चालक, मालक, पालक स्वतः स्वामी महाराज आहेत. हे मना, परिस्थिती कितीही विपरीत असू दे, कोणीही तुझा कितीही द्वेष तिरस्कार करू दे, तुझा तोल ढासळू देऊ नकोस. तू स्वामींचा सेवेकरी आहेस हे लक्षात ठेव आणि प्रत्येकाचे मंगल हो, प्रत्येकाचे कल्याण हो हीच प्रार्थना करत राहा. यातच तुझे कल्याण आहे. हे मना, लोकांना, समाजाला कुठलाही उपदेश करण्यापूर्वी त्या उपदेशाचे स्वतः आचरण कर. कमीत कमी त्या दिशेने प्रामाणिक प्रयत्न तरी कर आणि बघ, अशी आचरणयुक्त कृतिशील भक्ती स्वामींना खूप आवडते. स्वामींना असा भक्त खूप आवडतो. स्वामींची अशा भक्तावर नक्कीच परमकृपा होते. हे मना, आलेल्या संकटाला बघून खचू नकोस. स्वामी सामर्थ्यावर विश्वास ठेवून 100% प्रयत्न कर. तुझ्या प्रयत्नामध्ये कसलीही उणीव ठेवू नकोस. त्यामुळे तुझे प्रामाणिक प्रयत्न बघून स्वामी तुझ्यावर खुश होतील. तुझ्या स्वामी विश्वासाला प्रतिसाद देतील. आलेल्या संकटाला शांत करत तुलाच विजयी करतील. हे मना, आपले स्वामी हे दयेचा सागर आहेत. अरे, जेव्हा आपण झालेल्या चुकांची कबुली देत पुन्हा ती चूक न करण्याचा संकल्प करत स्वामींना शरण जातो, तेव्हा स्वामी नक्कीच माफ करतात. इतकेच नव्हे तर नव्या जीवनाची प्रेरणा देतात. हा स्वामीरायांचा महिमा आहे. म्हणून तू जर चुकला असेल तर स्वामींना शरण जा, स्वामी नाव घे, प्रामाणिक कष्ट कर, नक्कीच स्वामी माफ करतील. हे मना, मान, सन्मान, अपमान, मोठेपणा हे सर्व मायेचे जाळे आहे. यामध्ये आपल्याला फसायचे नाही. आपल्याला आपले लक्ष फक्त स्वामीचरणावर स्थिर ठेवायचे आहे. जर कोणी मान दिला तर स्वामींची इच्छा, अपमान केला तरीही स्वामींची इच्छा, या भावनेने समर्पित जीवन जगायचे आहे आणि स्वामींना अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायचे आहे. हे मना, गुरु हुकूम म्हणजे कुठले वाक्य नव्हे तर ती दिव्य शक्ती आहे. म्हणून मुखामध्ये स्वामी नाव घेत गुरु हुकमाचे पालन कर, प्रामाणिक कर्म कर. अरे, परिस्थिती कितीही विपरीत असू दे, विश्वास ठेव. या शक्तीचे संरक्षण कवच सतत भोवताली आहे. तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही. हे मना, कुठलीही सेवा श्रेष्ठ कनिष्ठ अशी नसते. अमुक अमुक सेवा जास्त प्रभावशाली आणि तमुक तमुक सेवा कमी प्रभावशाली असे काहीही नसते. तर त्या सेवेमागील तुझा भाव किती उत्कट आहे, किती शुद्ध आहे, याचे फळ स्वामी आपल्याला देत असतात. म्हणूनच तुझ्या वर्तमान परिस्थितीनुसार कुठलीही सेवा कर, फक्त त्यामागील भाव अनन्य असू दे, उत्कट असू दे. बघ, तुला नक्कीच त्याचे महाफळ भेटेल.
हे मना, स्वामी सेवा करताना कोणत्याही प्रकारचा खोटा अहंकार मनामध्ये ठेवू नकोस. तू किती मोठा आहेस, अधिकारी आहेस किंवा समाजामध्ये तुझी प्रतिष्ठा किती मोठी आहे यापेक्षा तू सर्वप्रथम स्वामींचा दास आहेस, स्वामींचा सेवेकरी आहेस याचे भान ठेव आणि प्रत्येक सेवा कार्यामध्ये सर्वसामान्यांसारखा सहभाग घे. अरे, असा भक्त स्वामींच्या सदैव जवळ असतो. हे मना, आपले कर्म हीच आपली ओळख आहे, म्हणून समर्थांना भूषणावह होईल असे कर्म कर आणि स्वामींचा आदर्श बाळ म्हणून स्वतःची ओळख निर्माण कर. हे मना, सदैव आशावादी दृष्टिकोन ठेव. अरे, लोकांकडून अपेक्षा ठेवण्यापेक्षा स्वामींकडून अपेक्षा ठेव. कदाचित लोक तुझा अपेक्षाभंग करतील, पण स्वामी तुझा कधीच अपेक्षाभंग करणार नाहीत. स्वामी महाराज नक्कीच तुझ्या श्रद्धेला न्याय देतील, तुझी इच्छा फलद्रूप करतील. हे मना, नेहमी लक्षात ठेव की मी स्वामींचा बाळ आहे, स्वामी माझी आई आहे, स्वामींचे माझ्यावर खूप प्रेम आहे. स्वामींच्या या दिव्य प्रेमाचे संरक्षण कवच सतत माझ्या भोवताली आहे आणि म्हणूनच कोणत्याही प्रकारची नकारात्मक शक्ती, अशुभ शक्ती मला स्पर्श करू शकत नाही, माझे काहीही बिघडवू शकत नाही. हे मना, संसारिक प्रगती करता करता लोभ, मोह यामध्ये फसण्याची शक्यता आहे, म्हणून सावध राहा, सजग राहा. ज्या गुरुरायांच्या कृपेने तुझी सांसारिक प्रगती होते आहे त्याला विसरू नकोस. अरे, शेवटच्या श्वासापर्यंत स्वामी माऊलींचे चरण घट्ट पकडून राहा. मुखामध्ये स्वामीनाव घेत आजन्म कृतज्ञ राहा. तर अशा पद्धतीने सर्व स्वामी भक्तांनी आपल्या अंतर्मनाशी संवाद साधावा. याने आपण कोणतीही परिस्थिती असो त्यामध्ये खंबीर राहू, जीवनामध्ये यशस्वी होऊ आणि सर्वात महत्त्वाचे आपण स्वामींचे आवडते बनू आणि स्वामींच्या जवळ पोहोचू. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.